सोलापूर महानगरपालिका 2025 निवडणूक आरक्षण अखेर जाहीर. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी सार्वत्रिक निवडणुकीसाठी शहरातील सर्व प्रभागातील आरक्षण आज निश्चित करण्यात आलं. यामध्ये अनुसूचित जाती, जमाती, ओबीसी व आरक्षणाबरोबर महिलांच्या आरक्षणाचा समावेश आहे. हुतात्मा स्मृती मंदिरात सकाळी 11 वाजता लॉटरी सोडत तसेच आयोजनाचे दिशानिर्देशाद्वारे हे आरक्षण निश्चित करण्यात आलं. यावेळी नागरिक उपस्थित होते. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत ही सोडत पार पडली. आरक्षण सोडतीवेळी इच्छुकांचे अनेक प्रभाग महिला किंवा जातनिहाय आरक्षणामध्ये अडकले गेले आहेत. विशेषतः खुल्या गटातून निवडणुकीसाठी इच्छुक असलेल्यांना आलेलं आरक्षण आपल्यावर राजकीय गंडांतर आल्याचं वाटू लागलं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी एकूण 26 प्रभागामध्ये 102 सदस्य निवडायचे आहेत. यातील 15 जागा अनुसूचित जातीसाठी आहेत. त्यातील 8 महिलांसाठी, अनुसूचित जमातीसाठी 2 जागा असून यातील एक महिलासाठी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी 27 जागा आरक्षित असून यातील 14 महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. सर्वसाधारण गटामध्ये 58 जागा असून यातील 28 जागा या महिलांसाठी राखीव झाल्या. आरक्षणासह महिलांसाठी एकूण 51 जागा आरक्षित झाल्या आहेत. सोलापूर महानगरपालिकेच्या एकूण 26 प्रभागापैकी 1 ते 24 प्रभाग हे 4 सदस्य आहेत, तर 25 आणि 26 प्रभाग हे क्रमांक फक्त प्रभाग 3 सदस्य आहेत. या आरक्षण आज जाहीर झाल्यामुळं अनेकांनी ज्यांना वाटत होतं, ज्यांच्या मनाप्रमाणे वार्ड तयार झाला, त्यामुळं सुटकेचा निश्वास सोडला आणि त्यांना खूप आनंद वाटला. परंतु ज्यांनी इच्छुकांनी खूप प्रयत्न केला होता, परंतु त्यांना आरक्षणामुळं त्याचा फटका बसल्यामुळं त्यांना इच्छा असूनसुद्धा उभारता येत नाही. त्यासाठी ते आता पर्यायी व्यवस्था करण्याच्या मार्गी लागले आहेत. सोलापूर महानगरपालिकेत महिलाराज येणार, अर्धी सत्ता आता महिलांच्या ताब्यात. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर आजची सोडत म्हणजे अनेकांच्या राजकीय भविष्याचा निर्णायक टप्पा ठरली आहे. आज 11 नोव्हेंबर हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयुक्तांनी प्रभाग आरक्षण जाहीर केले आणि त्यानुसार सोलापूर महानगरपालिकेत यंदा महिलाराज असणार हे जवळपास निश्चित झाले. जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार एकूण 102 पैकी तब्बल 51 जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. यात अनुसूचित जातीसाठी 8, अनुसूचित जमातीसाठी 1, ओबीसी महिलांसाठी 14 आणि सर्वसाधारण महिलांसाठी 28 जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. म्हणजेच सत्तेचा अर्धा हिस्सा थेट महिला नेत्यांच्या हाती येणार आहे. त्यामुळे नक्कीच यावेळेस महिला राज येणार आहे.
चला, स्मार्ट सिटीचे स्मार्ट उमेदवार होऊया. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणूक रणांगणात लढण्यास सज्ज असणाऱ्या विद्यमान तसेच भावी इच्छुक उमेदवारांसाठी जस्ट कॉल मी घेऊन येत आहे एक स्वतंत्र व्यासपीठ. नगरपालिका रणसंग्राम हा विशेष कार्यक्रम. याद्वारे आपण आपला लेखाजोगा सांगू शकता, तेही विशेष मुलाखती आणि कार्यक्रमांद्वारे. तसंच डिजिटल मीडियाद्वारे कमी वेळात कमी पैशात सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा राजमार्ग. Prabhag application, group SMS, WhatsApp SMS, election dialling, तेही स्वतःच्या आवाजात. चला तर मग आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484.